साहेब आज प्रहार संघटनेनं शेतकऱ्याचा सातबारा बारा कोरा करण्यासाठी सांगोलीमध्ये रस्ता रोको केलाय त्याला तुम्ही पाठिंबा देत आहेत काय भावना तुमच्या जीवनभर कष्ट करून स्वतःचा संसार आणि जोरदरी त्यांच्या कुटुंबातल्या मुलामुलींना शिक्षण आणि त्याच्यानंतर त्यांचे लग्न करण्यासाठी शेतकरी लाभ वाढून पिको हा जगाचा पोशिंदा आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या सरकारने शेतकऱ्यांचा सा सातभारा गोळा नुण। करणं आणि पूर्ण कर्जमाफी करण्यासाठी घोषणा केली होती लवकरात लवकर त्यासाठी या सरकारने उपाययोजना करून शेतकऱ्यांचा सातबारा हात सा हाक करणं गरजेचं आहे त्याचबरोबर अतिवृष्टीमुळं या शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं ज्या पिकासाठी कर्ज काढलं ते पीक हातातून दिलेलं आहे एवढं तरी कारण समजून या मायुतीच्या सरकारने निश्चितपणे शेतकऱ्यांचा सातबारा हात गोळं करणं त्यांची नैतिक जबाबदारी समजून नोकरात लवकर करावी त्याचबरोबर प्रहार संघटनेच्या जे अध्यक्ष आहेत बच्चूभाऊ कडू यांनी आमच्या काही दिवसांपासून स्वतंत्र मंत्रिमंडळ त्यांच्या खात्याचं असावं हो, दिव्यांगांचं त्यांना यश आलेलं आहे पण जी काही त्यांची मानधनाची मागणी आहे सहा हजाराची ती सरकारने विचारात घेऊन हो, सकारात्मक निर्णय द्यावा इतरही काही दिव्यांगाच्या मागण्या आहेत चांगोला तालुक्यासारख्या या रा राज्यातल्या हजारो तालुक्यांमध्ये दिव्यांगाचं एक चांगलं भवन उभं राहावं हो। आणि इतर ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर सकारात्मक विचार करून त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी निर्णय घ्यावा यासाठी मी आहार संघटना आणि सर्व दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या भावना समजून शेतकरी आमदार पक्षाचा आमदार आणि या म मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी यांना मी आपल्याला पाठिंबा देतो